मित्रांनो, आपला सर्व मित्रपरिवार आता गोव्याला चालला. जे काय होईल ना ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन.
भावानो, goa एन्जॉय, बेनकल टू goa.
मित्रांनो, आम्ही आता goa आणि मालवण या टूरसाठी निघाले आहोत. मित्रांनो, बाहेर आहे ना जाम धुका पडला, जाम धुका पडला, काय दिसत नाही समोरचा. आणि सगळं आपले मित्र आहेत ना झोपलं गाडी झोपा करतात. मित्रांनो, आता आपण मडगाव महाराष्ट्र बाउंड्रीजवळ पोहोचलो आहोत. मडगाव महाराष्ट्र बाउंड्री.
भावांनो, आता गोव्याला आलो आहोत आणि ही रूम आम्ही घेतली आहे. त्या रूमचा नजारा.
मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत आगोडा किल्ला बघायला. भावानो, हा बघा आगोडा स्पॉट, आगोडा किल्ला. भावानो, ह्यो आगोडा स्पॉट म्हणजे ह्यो आगोडा जेल आहे गोव्याचा. आगोडा जेल भावा सगळं बघा. ही आगोडा जेलची कोठरी आहे ही सगळी. आता त्याला मॉडिफाईल सगळं केलं आहे, सगळी मॉडिफाईल केली. याच्या आतमध्ये मोठे कैदी ठेवायचं, कारण याच्या आतमध्ये आहेत ना खोल्या आहेत, आतमध्ये काळोख असं दिसणार नाही त्या. हॅलो फ्रेंड्स, बघा भावानं कसा आवाज घुमते या जेलमध्ये आतमध्ये. इथे एंट्री बंद आहे. आगोडा स्पॉट. भावना, आपण बघा आगोडा जेलचा एक ठिकाण. हे जेलमध्ये आता कोण होतं ना कोण नव्हतं आपल्याला माहिती नाही भावना. पूर्ण हा जेल बघा तट्टीबंदीला कसे आहे.
રસ્તો બહાર નીકળવાનો.
Hello, how are you? Pankaj Bhoir, I'm fine.
भावानं या यो आहे ना, भावानं या जेलमध्ये आहेत ना, कयामत पिक्चरची आजी जोगींची शूटिंग झालेली होती आणि दिल चाहता पिक्चरची शूटिंग झालेली होती या एरियात.
All is clear.
ये है बाय गोवे का अगोडा जेल.
आकडे घ्या मला.
Dolphin spot, dolphin spot, Goa Goa
Goa Goa dolphin बघायला.
Dolphin spot. भाऊ, न्यू सम्राट बोट, न्यू सम्राट क्लबचे बघा मेंबर आता डॉल्फिन स्पॉटवर आले आहेत.
होडी आवनची अविनाश रमण ठाकूरची होडी.
और इसमें हसीना मान जाएगी मूवी शूटिंग हुई है.
भावानो, जिमी पॅलेस बघा गोव्याचा.
प्राइवेट प्रॉपर्टी है. इसका ओनर पिंकी रेड्डी हैदराबाद की है. जिमी मिलीनर
भावानो, जिमी मिली पॅलेस है ये, पिंकी रेड्डी इसकी ऑनर है. ये प्राइवेट प्रॉपर्टी है ये गोव्याची. भावानो, डॉल्फिन पाहू, बोटिंगची गर्दी बघ कशी चालली. एका वेळ तुंबलं नुसतं. तुम्हाला दिसत असतील बस स्मॉल. काय गेले बोटी बघा हो ना, बोटी बघा कधी आल्या आणि त्या डॉल्फिन पोहायला. त्यानंतर मोबाईलमध्ये मला दिसलं.
ये बसा बसा.
ए डॉल्फिन सशाने.
तीन तीन तीन.
बारीक असते बा.
भावानो, डॉल्फिनची ट्रिप आता झालेली आहे. आता घरी चाललो आहोत. डॉल्फिन तर दिसले, पण आता साडेतीनशे रुपये आमचे वसूल झाले, कारण एक तास राईड झाली आमची. भावानो, आता कलिंगूट बीचला चाललो. तिथली दुकानं तुम्हाला दाखवतो मी. बीचवर भाऊ उतरतो आता. साईडला डीजे लागलाय.
भावानो, आता रात्रीचं दहा साडेदहा वाजल्या आणि आम्ही इथं कलिंगड बीचला आलो एन्जॉय करायसाठी. भावानो, गोवाचा इथं हॉटेल आहे बीच किनारी, कलिंगूट बीचच्या साईडला भावानो हॉटेल आहे कलिंगूट.
आव्हान मासा म्हणा.
गोव्यातील सेकंड दिवस आणि सगळेजण बसले आहेत बुर्जी खावाला.
हे मच्छी द्या, मच्छी. सुरमई जो सुरमई.
काय
सुरमई खाता तू? हा बघ ना, खाऊ नाही.
भावानो, गोव्यातील ही दुसरी सकाळ आपली. सगळे उठले, नाश्ता बिष्टा झाला आहे. आता म्हापशामध्ये फिरायला जाणार आहोत खरेदी करायला मार्केटला. उतरा. म्हापशासाठी उतरलेली माणसं आता खरेदी करायला चाललेत. Mapusa bus stop, Mapusa bus stop भावानो. आता मार्केटमध्ये चाललो भावानो. म्हापसा मार्केटमध्ये आता एंट्री केली आपण. सु- अजून दुकान अजून उघडली बस आत्ताची. आता सकाळचे साडेआठ वाजले. तर मी मार्केट जाम मोठा आहे आणि सर्व मार्केट आहेत ना एकमेकाला चिकटलेले आहेत. भावानो, भाजी मार्केट हा म्हापशामधला. भावानो, फुल मार्केट. भावानो, म्हापसा मार्केट आपला आहे ना. आता ही आत एंट्री केली, मच्छी मार्केटला एंट्री केली. तू बघ जिताडा कसा आहे रट्ट्या.
करली सुरमई, हलवा,
एक नंबर आहेत कोलबी. सुरमई भारीच आहे.
हलवा आहे बघ,
हलवा घ्या. कसा आहे, कसा आहे दादा या? हा, कितना किलो आहे किलो? पाचशे रुपये किलो जरा सांग. पाचशे रुपये. हे हलवा घ्या रे.
चिंबोरी भात.
सगळे कुर्ले आहेत ना? किलो चल मग नको चल.
जिताडा कसा रे?
तो उलट हलवा उलट स्वस्त आहे.
साडेपाचशे किलो. जिताडा स्वस्त आहे उलट,
तो उलट चांगला आहे. चालेल तर हलवाचा काय आहे?
यो कसं आहे दादा? शंभरला.
चांगलं आहे. भावना तर काजूच्या दुकानातून काजूने ते बघा स्टॉक कसा लागलाय. कंचे पाजी ती प्या.
साडेसहाशे, साडेसातशे किलो, आठशे किलो, नऊशे. मग मी मोठा काजूचा बागा दाखवाय फोडून.
भावना आजचा मेनू कोलबी आणि जिताड्याचा डोचूक काटा आणि बागडा फ्राय.
जिताडा तो काटा.
न कुक आमचा आहे ना तो अतुल सदानंद ठाकूर
नको बायकोला पाठव त्याचे.
आणि प्रदीप ठाकूर कुक आमचा. बागडा तयार झालाय आता भावानं बघा. आता आपलं सगळं जेवण बिवण झालंय. आता आपण स्विमिंग मध्ये पूल मध्ये आहे ना पवायला जाऊ, सगळे एन्जॉय करू. भावानं फुल इथे एन्जॉय आहे. गोवाला आपण आलो आहोत. गोवाला आपला दुसरा दिवस आहे आणि दुपार दुपारचे तीन वाजलेले आहेत. तर हा दिवस आता झाला ना आपल्या, बाकीचा आपण स्पॉट करू. पणजीमध्ये आणि ओल्ड गोवामध्ये आता आपण फिरायला चाललो भावानं. पणजी स्लिंग सध्या आता आपण गाडी आपली चालली.
भावनो, ओल्ड मर्सिडीज, ओल्ड मर्सिडीज. भावानं, तर जेवण बिवून आहेत ना, आपण चर्च बघायला आलो तिथं पणजीमध्ये. थोडं दाखवील तुम्हाला चर्चमध्ये जाऊन.
चर्च मध्ये आम्ही आलो.
गोवामध्ये भावानो फेमस चर्च आहे. भावानो, इथं भारतातल्या आहेत ना जुन्या वस्तू आहेत ना साठवून ठेवलेली ही जागा आहे. चर्चच्या साईडलाच आहे. संग्रहालय तर बघू भावानो, वस्तू काय आहेत ते दाखवतो तुम्हाला मी, व्हिडिओ करायला दिली तर. भावानो, चर्च बघून झालं आपलं. आता संग्रहालय आता बंद होता, आज फ्रायडे असल्यामुळे संग्रहालयामध्ये काय आपल्या बघायला नाही भेटलं. चर्च बघून झालं आता आपलं. आता आपण निघू दुसऱ्या स्पॉटला. चला दाखवू दुसऱ्या स्पॉटला आपला काय मजा येते. भावानो, आता मंगेश मंदिरला आपण आता आलो. भोलेनाथाचं मंदिर आहे, बघू तर दाखवतो तुम्हाला. भावानो, मंगेश मंदिर आहे ना, भोलेनाथाचं मंदिर आहे. या देवळात आहे ना व्हिडिओ शूटिंग आणि फोटोग्राफी करायला सक्त मना आहे. या मंदिरात आहे ना जाण्यासाठी फुल कपडे लागतात, हाफ कपड्यांमध्ये ते एंट्री बंद आहे.
भावना तर मंगेश्वर मंदिरमध्ये आलो आणि आपलं दर्शन पण झालेलं आहे. आणि इथून आता आपण दुसऱ्या स्पॉटवर जाऊ, तर दाखवतो मी. मंगेश्वरी मंदिर तलाव भावानो, इथं बारा ज्योतिर्लिंगांचे इथं दर्शन तुम्हाला होईल. पण इथं खाली सध्या एंट्री बंद आहे, त्यामुळे आपण इथं जाऊ शकत नाही. भावानो, आता आपण शांतादुर्गा विजिते मंदिराजवळ आलो. मित्रांनो, हा शांतादेवी मंदिर तलाव आहे, स्वच्छ आणि सुंदर एकदम शांतादेवी मंदिर भावानो. भावानो, या मंदिराला आपलं फोटो काढण्यासाठी सक्त मनाई आहे. भावानो, या मंदिराचं पण आता दर्शन झालेलं आहे. पब्लिक कमी असल्यामुळे आता आपलं दर्शन पण छान पद्धतीने झालेले आहे. आणि आता आता आपण पुढे चाललो आहोत पणजीमध्ये डोनापावला बीचजवळ. भावानो, पणजी बस स्टॉप आहे ना, तिथं हा चर्च आहे. भावानो, इथं सलमान खान आणि अक्षय कुमार इथं मुझसे शादी करोगी या पिक्चरची शूटिंग झालेली होती. जोश पिक्चरची पण शूटिंग इथेच झाली होती. भावानो, आता डोना पावला बीचजवळ आपण उतरलो आहोत. भाऊ, आता डोना पावला बीचवर आपण पोचलो आहोत. भावानो, या जागावर फिशिंग चालू आहे बघा, रॉड टाकून आहेत. इथं सिंगम या पिक्चरची शूटिंग झाली होती अजय देवगणच्या. आणि तिकडे वरती तुम्हाला सर्वांना माहिती असेल, वासू सपना एक दुजे के लिए, तो हा स्पॉट आहे भावानो.
एक दुजी केले भाऊन बघा वासू सपना. भाऊन हा वासू सपना दोना पावला एरियाचा बीच आहे. बीच नाही हा, असा एक स्पॉट आहे फक्त बघा त्या लायकीचा.
मी पोहोचली म्हणून उभा आहे. हा अभिनवला ते.
भाऊन आता आपला डोना पावला स्पॉट आहे ना तो बघून झाला आहे. आता डायरेक्ट आपण घरला निघू, घरला म्हणजे आपल्या रूमवर. चला भाऊन एक क्रूज आहेत, क्रूज. मित्रांनो, जे काही बघायला भेटले ते आपण बघितलं आहे. आणि आता आपण उद्या होणं goa सोडून मालवणला जाणार आहोत. नमस्कार भावांनो, आता सकाळचे सात वाजलेत आणि सात वाजता आपण इथं goa सोडत आहोत. आणि गोव्याची ट्रिप आपली सुंदर आणि चांगली एन्जॉयमध्ये झालेली आहे. आणि इथून आता आपल्या मालवणमध्ये आपण जाणार आहोत. ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मालवणचा मी चित्र करून दाखवील. चला, जय जिजाऊ, जय शिवराय.